किसनवाडी शिवारात गेल्या 15 दिवसापासून बिबट्याचा वावर सुरू असून शेतकरी व शाळकरी मुलं भयभीत झाली आहेत. मंगळवारी संध्याकाळी ज्ञानेश्वर पवार यांच्या कुटुंबावर बिबट्याने झडप घालण्याचा प्रयत्न केला, मात्र आरडाओरड्याने तो पळाला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ह्या भागात 2 बिबट्यांचा वावर असून वन विभागाने एक पिंजरा बसवला आहे, मात्र 2 पिंजरे लावावेत अशी मागणी रहिवाशांकडून आता करण्यात येत आहे. या भागातील ग्रामस्थात रामदास बाबा मोरे, लक्ष्मण मोरे, नंदू मोरे, प्रकाश थोरात, भाऊसाहेब थोरात, चंद्रकांत थोरात, ज्ञानेश्वर पवार, रंजना पवार, दीपाली पवार, नंदू पवार, अलका पवार आदींचा समावेश आहे. ग्रामस्थांनी भीतीचे वातावरण कमी करण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने वन विभागाने योग्य ती कारवाई करावी अशी जोरदार मागणी आता करण्यात आली आहे. तसेच आता असे कळले आहे की विंचूर नेवगे वस्तीवर सुद्धा बिबट्याचा वावर सुरू आहे, अशी पूर्वसूचना ओम राऊत व पत्रकार सुनील क्षीरसागर यांनी वन विभागाच्या विजय धोंडे यांना दिली. त्यावेळी धोंडे म्हणाले की आम्ही पूर्ण सहकार्य करू आणि आज नेवगे वस्तीवर सुद्धा बिबट्याचा पिंजरा लावण्याचे सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलचे बातमी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.
इथपर्यंत असा वाघ धावत आला आणि इथं सटकल्यामुळं परत असा त्या बाजूला गेला पळत.
समजा या पोराला धरलं असतं,
कारण तो याच्या आडून होता तो, या बात खुरड्याच्या आडून होता.
या पोरावर झाप मारली असती
इड बसले तो साईडला बसला होता तो इड. यांनी ते वाजवल्या, काठी वाजवल्यामुळे ना तो डायरेक्ट इड स्पीड मध्ये पळत आला.
इड असंच काठी आपटत होतं इड.
इडून मी तिड होते, आम्हाला पळायची हाल झाली.
डायरेक्ट इतकं स्पीडवर आला त्या कुत्र्याजवळून, कुत्र्याजवळून असा पळत आला होता इड.
आणि आम्ही जर या पोराला झाप मारली असती तर काय भाव पडला असता? सरकारला जर मारलं तर सरकार 20 वर्षाची सजा देतो. आता सरकारला किती वर्षाची द्यायची, किती वर्ष द्यायची तुम्हीच सांगा ना.
सरकार काही आयुष्यभर सांभाळणार आहे का मागचे पाडले?
आयुष्यभर सांभाळणार आहे का लेकरं बाळ? आयुष्यभर सांभाळणार नाही ना सरकार.
मम्मी मम्मी
देऊन देऊन किती देणार आहे? 5 पोरी 6व्या पोरस लग्न करणार आहे का? हं?
हे बघा, हे बारीक बारीक पोरं हे माणसावर जाप मारली, एक माणसाचं काही झालं असतं तर आता हे बारीकले लेकरं मी
पोरं हे शाळेत जायला घाबरू राहिली.
शाळकरी लाकूड राहून द्यावं लागतं.
सांभाळले असते का आयुष्यभर?
आणि
सरकार तर 20 वर्षाची सजा देतो वाघावर हल्ला केल्यावर.
माझी सांभाळायची काय ताकद आहे माझी?
आमचं आता हे काय करणार आहे आम्ही मागचे माणसं?
आता वय किती आहे बरं?
एवढे जर घराजवळ येऊ राहिले जनावर, काय करायचं, कसं वापरायचं आम्ही इकडं?
मी रामनाथ राघोजी सोनवणे, विठ्ठलवाडी, विंचूर, किसनवाडी या शिवारातून बोलतो. काही इथं बिबट्यांना 15 दिवसापासून 2-3 बिबटे हे थैमान घातलं यांनी. लोक दहशतीखाली तयार झाले, दहशतीखाली वावरू राहिले. तर हे शासनाने लवकर याची गंभीर दखल घ्यावी. हा बिबट्या काल दिवसा ढवळ्या दिवसा ह्या माणसाने शेजारच्या माणसाच्या वस्तीवर होता तो, माझ्याकडे कामाला मीच बोलून नेलं त्याला. तारी ओढीत होतो आम्ही, इकडून गागाट झाला, मग पळत येऊस तो बिबट्याना त्या विहिरीवरून उडी मारली, दिसला पण आमच्याकडे दोघांकडे काही नसल्यामुळं आम्हीच पळू राहिलो, तर तो बिबट्या धूम ठोकून पळाला. तर लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी, यांचा बंदोबस्त करावा.
संध्याकाळी 7, 7:30 वाजल्या.
शाळेतल्या पोराला हे बारीक बारीक पोरं यांची या समोरच्याची वस्तीवर शाळेत जात असताना चारीवरून जात्या ते दहशती या या आजीशी, आजी बोला, सांग.
शाळेत लहान लहान मुलं शाळेत पाठवावं लागत आहे, आम्हाला जायचं अडचण होती.
शासनानं जसं वाघाला जर मारलं तर 20
इकडे रे लहान
ये पोरं, ये पोरं,
वर्ष सजा करते. आता वाघाला आमच्या माणसाला जर धरलं तर काय करायचं?
ये आजी पुढे उभे राहा.
या बा बारीक बारीक पोरं या शाळेत न्यायचे कसे, आणायचे कसे? या बा
चौकून मग काय
चौकून मग काय त्याला परवाकडं झाप मारली होती, मग झाप मारल्यानंतर त्याला जर काही झालं असतं तर याला बारीक बारीक बच्चे कोणा सांभाळले असते बरं?
5 मुली आहे, सव्वा मुलगा आहे त्या माणसा माग. मीच त्यांची मंडळी, ज्ञानेश्वर अर्जुन पवार त्यांची मंडळी मी. त्या दिवशी 6, 7:30च टायमिंग व्हायला होता. 7:30च्या टायमिंगला एवढ्या लवकर कसं काय आवरायचं? आम्ही कामाला जातो सर, कामाला गेल्यावर संध्याकाळी 6-7ला सुट्टी होती, तिथून आलो स्वयंपाक करायचा कधी कधी आवरायचा. नेमका गॅस संपलेला होता आमचावाला. चुलीवर बाहेर स्वयंपाक करीत होतो आम्ही. चुलीवर स्वयंपाक करीत असताना जर जवळ येऊन लागला, आम्ही कसं काय अन्न पाणी शिजवायचं आणि बारीक लेकरांना कसं काय खाऊ घालायचं? एवढ्या 7 वाजता जर यायला लागले कसं काय करायचं आम्ही?
समजच नाही आलं त्याची कधी काही कामही नाही.